नमस्कार आज आग बावीस ऑगस्ट शुक्रवार अचानक वातावरणात मोठा बदल तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस ऑगस्ट पुन्हा पाऊस सुरू होणार तर जाणून डक साहेब यांच्या अंदाजातून नमस्कार मी पंजाब डक आज आहे बैलपोळ आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण सांगितलं होतं नाही राज्यामध्ये एकवीस ऑगस्टला ठिकठिकाणी महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होणार आहे तर महाराष्ट्रामध्ये काय झालं की थीक ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालं तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता मग राज्यात आता काय परिस्थिती राहणार कारण की इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला शेतकऱ्याचं खूप आतोनात नुकसान झालंय म्हणजे सोयाबीनचं झालं कापसाच झालं मध्ये संपूर्ण पिकाचं झालं सगळ्या शेतात काही काही खरडू गेले पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता ना जवळपास मध्ये आज म्हणजे सुरुवातीला आपण काय करू की पूर्व विदर्भाकडे जाऊन म्हणजे एकवीस पासून पूर्व आणि पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो तर बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहिती आहे का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर इकडं आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे खूप काही मोठं नाही पण तुमच्या इकडं तीन दिवस आणखीन विदर्भामध्ये सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडणार आहे म्हणून खास करून हा अंदाज विदर्भातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस सव्वीसच्या दरम्यान चांगलं सुरदर्शन होईल हे लक्षात यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुमच्या म्हणजे पूर्व विदर्भामध्ये पूर्व पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये असा खूप काय असा पाऊस एकदम उघाड देणार नाही म्हणून तुम्ही काय करायचं जशी वेळ भेटत तसं शेतीचे काम करून घ्या कारण की काय होणार आहे पंचवीस तारखेला लगेच पंचवीस तारखेला काय होणार आहे पंचवीस ऑगस्टला पाऊस आला तुमच्या इकडे थोडी सुरुवात होणार आहे सव्वीसला ती पाऊस काय होणार आहे त्याच्यानंतर म्हणजे अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ कडे लगेच सव्वीस तारखेला येणार आहे म्हणजे बुलढाण्यापर्यंत ती सव्वीस तारखेला येणार आहे आणि सत्तावीस तारखेला परत तो पाऊस काय होणार आहे मराठवाड्या किंवा येणारे सत्ता म्हणजे सव्वीस सत्तावीसला मराठवाड्याकडे येणार आहे सव्वीस सत्ता अठ्ठावीस सव्वीस सत्तावीस आठवीस त्याच्यानंतर ते, ते पुढे सारखं नाही म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की खास करून तुमच्याकडं म्हणजे लय काय असं खूप मोठा असं सूर्यदर्शन नाही तुम्ही काय करा जशी दुपारपर्यंत वेळ भेटत तसं तर साचलेल्या ठिकाणी खताचं निवेदन करा पाण्या म्हणजे फवारण्या देखील करू शकता म्हणून हे अंदाज लक्षायचा आहे त्याच्यानंतर आता खास करून मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्यात पण दुपारी म्हणजे बैलाची पूजा करत असताना काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात म्हणजे मराठवाड्याकडे मराठवाड्यातल्या जिल्ह्यामध्ये बावीस तेवीस तारखेपासून तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे पण आता मात्र बावीस नंतर दुपारपर्यंत सूर्यदर्शन राहील पण त्याच्यानंतर काय होणार आहे की दुपार नंतर थोडा सरी येणार आहेत म्हणून हे अंदाज लक्षात वार देखील सुटणार आहे म्हणून हे लक्षात येतं त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातल्या अंदाज लक्षात घ्यायचं आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ ताजोगर अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव त्या पाच जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आज मध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडे पोळ्याच्या दिवशी दोन दिवस मात्र तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे परत काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस तुमच्याकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सांग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्हा या चार पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छित की आज दुपारनंतर दुपारपर्यंत